नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड येथे वधूवर परिचय मेळावा गुणवंतांचा सन्मान सोहळा संपन्न. परदेशी कुंभार समाज व कुंभदीपस्तंभ समाजोन्नती बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने परदेशी कुंभार समाजातील युवक युवती, विवाह योग्य व विवाह इच्छुक युवक युवती परिचय मेळावा तसेच गुणवंतांचा कर्तृत्वाचा सन्मान सोहळा नांदेड येथे आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्याकरिता समाजातील उपवर युवक युवतींना, पालकांना, गुणवंतांना उपस्थित होते. या मेळाव्यासाठी समाजातील समाजभूषण श्री मनोजजी बनसरे, न्यायाधीश यवतमाळ, श्री सुरेशजी बगळे, उपजिल्हाधिकारी SDM Nagpur, Shri Manojji Lonarkar Baburule, उपजिल्हाधिकारी SDM Akot हे उपस्थित होते. 2024 शैक्षणिक वर्षात उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले.
स्वातंत्र्य मिळून आम्हाला जवळपास 77-78 वर्ष झाली, परंतु शिक्षणामध्ये कुंभार समाज बराचसा मागासलेला आहे. परंतु मराठवाड्यामध्ये थोडं बऱ्यापैकी काही फॅमिली आहेत, एक 10-12, त्या 10-12 फॅमिलीमध्ये काही MBBS मुलं आहेत आणि त्या मुलांचं पाठीवर थाप पडावी आणि त्या थापेतून आमच्या काही इतर मुलांनी आदर्श घ्यावा, त्यातून काही बोध घ्यावा, या दृष्टिकोनातून आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करतो. मागील वर्षी आपण 2023 मध्ये मागच्या कारखान्यामध्ये इलेक्शनमुळे हा कार्यक्रम लांबला, तर हा 24 मध्ये व्हायला हवा होता, पण तो निवडणुकांमुळे कार्यक्रम लांबला. दरवर्षी याचा उद्देश हाच आहे की कुंभार समाजाने शिक्षणामध्ये आघाडी घ्यावी, शिक्षणामध्ये प्रगती करावी. जे मराठवाड्यामध्ये उदाहरणार्थ आदरणीय आमचे परडे सर, विष्णुपंत परडे सर यांची 3 मुलं डॉक्टर आहेत आणि चौथा मुलगा रांगेमध्ये आहे. असेच बाकीच्या मुलांनी यांचा आदर्श घ्यावा म्हणून आम्ही ह्या गुणवंत मुलाचा सत्कार इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, मुला मुलींच्या लग्नामध्ये मुलींच्या अपेक्षा वाढल्या. प्रत्येक मुलींच्या आईवडिलांना वाटते की मला जावई हा नोकरीवाला हवा, सरकारी नोकरीवाला. पण गेल्या मागील 15 वर्षापासून सरकारने कुठल्याही सरकारी नोकरी भरती केली नाही आणि आता समाजामध्ये कुठलाही कर्मचारी किंवा सरकारी कर्मचारी उमेदवार लग्नाचा उमेदवार नाही. त्यामुळे मुलींना नोकरीवाला मुलगा मिळत नाही. आणि जे मूर्तिकार मुलं आहेत की जे चांगले नोकरीवाला, जे मुलं आज पुण्यामध्ये 25-30 हजार रुपये पगार कमवतात, त्यापेक्षाही ज्यांचा वर्षाचा टर्नओव्हर कमीत कमी 15 ते 20 लाख आहे, असे मूर्तिकार आमच्याकडे आहेत. त्या मुलांना मुली मिळत नाही. हे याचा आम्ही थोडासा मागोवा घेऊन हे वधूवर परिचय मेळाव्याचा कार्यक्रम दरवर्षी अरेंज करतो. खोलवर नोंदणी जवळपास 250च्या वर आमच्याकडे पेंडिंग आहे आणि आजही आम्ही प्रयत्न केला, परंतु कार्यक्रम थोडासा लेंदी झाला.
त्यामुळे काही थोडीशी तारांबळ झाली. परंतु आमचा प्रयत्न आहे की आता प्रत्येक जिल्हा स्तरावरती वधूवर नोंदणी कार्यालय पार्ट टाइम फक्त, तर पूर्ण टाइम आपण करू शकत नाही. संध्याकाळी 6 ते 9 एका ठिकाणी काहीतरी कार्यालय वगैरे घेऊन किंवा एखाद्या समाज बांधवाच्या घरी घेऊन असा एक आमचा प्रयत्न राहणार आहे भविष्यामध्ये की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हे वधूवर नोंदणी कार्यालय उघडायचं, तिथे आमचा समाज बांधव कोणतरी बसेल 6 ते 9. तर आजच आम्हाला ही कल्पना आली आणि त्या कल्पनेतून मी ही कल्पना पुढे मांडली आहे की प्रत्येक 10 जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आमचा हा परदेशी कुंभार समाज आहे, तर 10 ते 12 जिल्ह्यामध्ये आम्ही हे कार्यालय अलीकडच्या भविष्यामध्ये अतिशय शीघ्र काळामध्ये मे जून पर्यंत हा ऑफिसचं उद्घाटन आम्ही करू.
बहुउद्देशीय सेवाभावी संस्था ही परदेशी कुंभार समाजाच्या संघटनातून निर्माण झालेली संस्था आहे. या संस्थेचा एकच उद्देश आहे की आमचा परदेशी कुंभार, आमच्या अनेक कुंभार समाजाच्या आमच्या जाती आहे, जातीमध्ये पोट जाती आहेत, पण परदेशी कुंभार अतिशय मागासलेल्या शिक्षणामध्ये आहे आणि शिक्षणामध्ये मागासला असल्यामुळे त्यांना शिक्षणात पुढे आणण्यासाठी आम्ही सर्वजण समाजातले शिकलेले बांधव समाजाचं देणं लागतं म्हणून हे सर्व करण्याचा आम्ही एक पुढाकार घेऊन हा नियोजित कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये अमरावतीला एक कार्यक्रम झाला, तिथे आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना एक प्रोत्साहनाची थाप मिळेल आणि भावी इतर जे शिकणाऱ्या प्रवाहात विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा चांगली प्रेरणा मिळेल. सोबतच काही विद्यार्थी दहावीनंतर शाळा सोडतात, त्यांना आपल्याकडून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून काहीतरी शैक्षणिक मदत त्यांना पुस्तकांसाठी असेल, शैक्षणिक फीस भरण्यासाठी असेल, आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला 10-10 हजार रुपये देऊन आजपर्यंत 20-22 विद्यार्थ्यांना आम्ही आर्थिक मदत केलेली आहे, जी की त्यांनी स्वतःच्या पायावर उभं टाकल्यानंतर पुन्हा त्या संस्थेला रिफंड करावी आणि भावी असेच शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत व्हावी. सोबतच आमच्या समाजामध्ये वधू आणि वर उपवर यांची फार महिला आणि पुरुष यांच्यामध्ये मोठी तफावत आहे. तरी आपल्या समाजातल्या पुरुष उपवर व महिला उपवर वधूवरांसाठी हे त्यांचा परिचय व्हावा व समाजातल्या समाजात मध्येच आमच्या मुलांना मुली भेटावा, मुलींना मुलगा भेटावा आणि सगळ्या समाजामध्ये चांगले चांगले मुलं आहेत पण ते बाजूला आहेत. प्रत्येक आज मुलीची इच्छा काय झालेली आहे की मला नोकरीवाला पाहिजे, आज नोकरीवाला सगळ्यांना भेटणार नाही. त्या उद्देशाने सर्वांचा परिचय होईल आणि सर्वजण आपापल्या समाजामध्येच, आमच्या परदेशी समाजामध्ये त्यांचा विवाहाचा विचार करतील या उद्देशाने आहे. तसंच आमच्या समाजात काही गुणवंत आहेत, त्या गुणवंतांचा सुद्धा की बाबा समाजामध्ये मोठ्या स्वरूपात ते मोठ्या पदावर पोहोचलेत, त्यांचाही प्रेरणादायी वक्तृत्व आमच्या इतर समाजावर प्रेरणादायी ठरेल, विद्यार्थ्यांना त्यांचा निश्चितच फायदा होईल. यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. आपण इथं येऊन आमच्या ह्या कार्यक्रमाची रूपरेषा सर्व समाजापर्यंत पोहोचवता, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार.